Hingoli तालुक्यातील वांजोळा गावात एकोणसत्तरावा धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण आयोजित साहेबरावजी येरेकर यांच्या प्रबोधन व भीमगीताच्या कार्यक्रमाला उसळली मोठी गर्दी. संपूर्ण देशभर एकोणसत्तरावा धम्मचक्र परिवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तर दिनांक चौदा ऑक्टोबर हा म्हणजे सर्वच महामानवांना कल्याणाचा संदेश देणारा आणि एक आठवणीतला दिवस असून एकोणसत्तराव्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली शिकवण, कार्य, त्यांचे विचार सर्वांच्या आठवणीत राहावे यासाठी सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण आणि वांजोडा गावातील भीमअनुयायी यांनी एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त वांजोडा येथे साहेबरावजी येरेकर यांचा प्रबोधन व भीमगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष वांजोळा गावच्या महिला सरपंच तर उद्घाटन म्हणून सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण आडगावर यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर साहेबरावजी येरेकर यांचा दणदणीत प्रबोधन व भीमगीता या कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तर जिल्ह्याभरातून हजारोंच्या संख्येने आलेल्या भीम अनुयायीसाठी वांजोडातील कार्यक्रमाला सर्वांसाठी आसनव्यवस्था तसेच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण मुस्लिम समाजाचे असताना सुद्धा ते डॉक्टर बाबासाहेब यांनी संविधान लिहिले, यामुळे आज सर्व समाजातील नागरिकांना समान हक्क मिळत आहेत. त्यामुळे आजच्या नवीन पिढीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली शिकवण, कार्य यासाठी संविधान वाचन करावे असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण यांनी उपस्थितांना केले आणि संविधान पुस्तक भेट दिली.
परभणीमध्ये भारतीय संविधानाची विटंबना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांच्यावर नेहमी वादग्रस्त विधान करणं हे या नेते मंडळींनी, या राजकारणी लोकांनी त्यांचं एक बाहुलं केलं. परंतु तुम्हाला माहित असेल, चळवळ एक आज झोपत चाललेली आहे आणि चळवळीला जागा करण्याचं काम आपण सुरू केलेलं आहे. एवढं सांगायचं की आपण मोबाईल मध्ये चोवीस घंटे रील बघत बसतो, परंतु महाराष्ट्रामध्ये काय चाललं आपण त्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. तुम्हाला माहित असेल, मला माहित नाही माहित आहे की नाही माहित, महाराष्ट्र शासनाने आठ दिवसापूर्वी एक जी आर काढला. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धम्मदीक्षा दिली, परंतु वेळोवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना, संविधानाची विटंबना होत चाललेली आहे आणि या आजच्या काळामध्ये कुठंतरी कुठंतरी एक चळवळीची गरज होती. आणि विशेष म्हणजे जे जे प्रबोधन या ठिकाणी जे लोप पावत चाललेलं होतं, त्या आज ज्या एकोणसत्तराव्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त आपण या ठिकाणी हे कार्यक्रमाचं आयोजन मुख्य म्हणजे लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी या ठिकाणी केलेलं आहे.
कोण?
अ, महाराष्ट्राचे ख्यातनाम ख्यातनाम अ, भीमशाहीर आणि प्रबोधनकार, ज्यांची संपूर्ण महाराष्ट्र ख्याती असे साहेबराव येरेकर यांचा या ठिकाणी प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि या कार्यक्रमाचे आयोजन अ, श्रावस्ती महिला मंडळ बौद्ध विहार य- वांझोळा यांनी केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अ, आपल्या अ, वांझोळ वांझोळा गावच्या सरपंच रेखाताई गावंडे यांनी केलेलं आहे.
प्रथम उपस्थित सर्वांना सविनय क्रांतिकारी जय भीम करतो आणि आज चौदा ऑक्टोबर धम्मचक्र परिवर्तन दिन हा एकोणसत्तरावा धम्मचक्र परिवर्तन दिन अतिशय उत्साहामध्ये वांझोळा, तालुका जिल्हा Hingoli या गावामध्ये अतिशय उत्साहामध्ये साजरी होत आहे, साजरा होत आहे. त्या अनुषंगाने मला या ठिकाणी बुद्ध फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि ज्या ज्या महापुरुषांनी तमाम बहुजनांना, तमाम भारतवासियांना या ठिकाणी जे उद्धारासाठी, उत्थानासाठी अविरत कष्ट करून या देशाला घडवलं, समाजाला, प्रत्येक माणसाला घडवलं आणि सगळ्यांना स्त्री असो पुरुष असो समान अधिकार ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे मिळालं, ते या महापुरुषांच्या विचाराचं प्रबोधन आणि त्या प्रबोधनाची आता सध्या काळाची गरज आहे. माझं प्रबोधन हे एखाद्या विशिष्ट धर्मासाठी किंवा जातीसाठी नसतंच. माझं प्रबोधन हे माणसासाठी असतं. मग ते कोण्याही धर्माचा असो, कोण्याही पंथाचा असो, कोण्याही जातीचा असो, विशेषतः मानव जाती एकमेव जात म्हणजे या देशामध्ये शिल्लक आहे ती मानव जात राहिली पाहिजे. बाकीचा हा जातीचा जो हे आहे, अनादी अनंत काळापासून ज्या मनुस्मृतीनं या ठिकाणी जातीयता निर्माण करून माणसा माणसामध्ये भेद भेदभाव निर्माण केला, तो पूर्ण भेदभाव आज माणसातला लयास गेला पाहिजे आणि या ठिकाणी फक्त एक मानव जात निर्माण झाली पाहिजे. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता, करुणा, मैत्री, बंधुभाव शिकवणारा महान असा तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म आम्हाला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला दिला. खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशावरती हा धम्म देऊन अनंत उपकार केलेले आहेत असं माझं मत आहे.